नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, येत्या दहा जून वार मंगळवारला या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या दिवशी फक्त एक काम आपल्याला आवर्जून करायचं आहे, ते म्हणजे गाईला एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने जेणेकरून घरातील सर्व अडचणी संकटे संपून चोवीस तासात आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतील, मुलांच्या अडचणी संपतील आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कोणती वस्तू आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी गाईला खाऊ घालायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण आपल्या हिंदू धर्मात वटपौर्णिमेला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा सण प्रत्येक महिलेसाठी खास आणि खूप महत्त्वाचा असतो. पौराणिक कथेनुसार या दिवशी सावित्रीने तिचा नवरा सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. त्यामुळे विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाच्या झाडाची पूजा करतात. यंदा वटपौर्णिमा जी आहे तर ती दहा जूनला साजरी केली जाणार आहे. सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते वटपौर्णिमेच्या पूजेला सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अकरा जूनला एक वाजून तीन मिनिटांनी ही ती वटपौर्णिमा तिथी जी आहे तर ती संपणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत वटपौर्णिमेचा पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो असणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती पूजा करणे खूप शुभ मानलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठावं, त्यानंतर स्नान करून आपली रोजची नित्य देवपूजा करावी. त्यानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करावी. यासाठी धूप, दीप, वात, तेल, आपली काडीपेटी, अगरबत्ती, हार, फुले, पूजेचं ताट, पाच फळं, शृंगाराचं सामान, वडाला बांधण्यासाठी धागा हे सामान आपल्याला लागणार आहे पूजेसाठी. या दरम्यान काळी साडी नेसू नका. या दिवशी उपवास करणं खूप शुभ मानलं जातं. यंदा वटपौर्णिमा ही दहा जूनला असल्यामुळे या दिवशी प्रत्येक महिलेने उपवास जो आहे तर तो करायचा असतो. आता आपल्या पद्धतीने आपल्याकडे ज्या पद्धतीत उपवास करतात त्या पद्धतीने उपवास करावा. काही ठिकाणी वडाच्या झाडाची पूजा केली की त्यानंतर उपवास जो आहे तो सोडला जातो. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत उपवास सोडला जा जातो. काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी हा वटपौर्णिमेचा उपवास सोडला जातो. तुमच्याकडे जशी प्रथा असेल, जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही उपवास जो आहे तर त्या पद्धतीने सोडू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जे हे काही प्रभावी उपाय असतात, सेवा असतात तर त्या आवर्जून करायच्या असतात. वटपौर्णिमा हा खूप हा वटपौर्णिमा हा सण खूप महत्वाचा महत्वाचा सण असतो. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. पौर्णिमेला आपण जी काही सेवा काही उपाय करतो तर ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अतिशय अत्यंत फलदायी ठरू शकते. त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असतं. फक्त कुठेही मनामध्ये आपल्याला किंतु परंतु जो आहे तर तो येऊ देता का कामा नये. आपल्याला हे सर्व उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, परंतु तरीही तुमच्या कष्टाला मेहनतीला फळ मिळत नसेल, घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत अडचणी, अडथळे, समस्या येत असेल, घरामध्ये काहीतरी वाईट शक्तींचा प्रभाव हा तुम्हाला जाणवत असेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे या ना त्या कारणाने खर्च होऊन जात असेल, अशा ह्या ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहे आणि त्याचबरोबर मुलांच्या संबंधित मुलं अभ्यास करतात परंतु तरीही त्यांच्या अभ्यासामध्ये पाहिजे तसं त्यांना यश मिळत नसेल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नसेल, अशा तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पौर्णिमेच्या तिथी दिवशी तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला आपण गोमाता म्हणत असतो. पुरातन काळापासून आपण गायीची पूजा सेवा करत आलेलो आहोत. गाई गाय जी आहे तर ती गायीची उत्पत्ती जी आहे तर ती समुद्र मंथनातून झालेली आहे आणि त्यामुळेच गायीला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर आता ही पूजा आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला कुठे गाय नसेल तर तुम्ही हा उपाय कसा करावा हे देखील आपण समोर व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ती इच्छा तुमची धनप्राप्तीसाठी असेल, कर्जमुक्तीसाठी असेल, नोकरी प्राप्त प्राप्तीसाठी असेल, त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला काहीतरी अनेक अडचणी येत असेल, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद, कलह होत असेल, त्याचबरोबर तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला कुठे गाय नसेल तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये गायीची मूर्ती, गाय वासरांची मूर्ती जी आहे तर ती असतेच असते, तर तिथे देखील तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. या उपायासाठी सर्वात प्रथम आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. बघा, उपाय करत असताना मनामध्ये आपल्याला शंका कुशंका येऊ देऊ नका. त्याचबरोबर पौर्णिमेच्या तिथीच्या दिवशी आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती असतात ना तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. घरातील जाळे जळमट जी असेल तर ती काढून घ्यायची आहे. घर आपल्याला सुशोभित आणि सुंदर नीटनेटकं स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर फरशी पुसत असताना आपल्याला त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, खडे मीठ थोडंसं टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे, लिंबूचा रस थोडासा टाकायचा आहे आणि त्या पाण्याने आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे. जर आता गर्भवती महिला असेल असतील तर त्यांनी वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करू नका, शक्यता करू शकता, पण जो सुती धागा असतो, जर गर्भवती गरोदर महिला असतील तर त्यांनी वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करू शकता, पण जो सुती धागा असतो तर तो त्यांनी वडाच्या झाडाला गुंडाळू नका. त्याचबरोबर या दिवशी जर घरामध्ये पिरियड्स असेल, सूतक असेल तर या दिवशी तुम्ही फक्त उपवास करू शकता, परंतु तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करता येणार नाही. साडी नेसत असताना तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाची, गुलाबी रंगाची, जांभळ्या रंगाची, केशरी रंगाची साडी जी आहे तर ती नेसू शकता. तुम्ही निळ्या आणि पांढऱ्या रंगाची जी साडी आहे तर ती चुकून सुद्धा नेसू नका. त्याचबरोबर काळ्या रंगाची साडी सुद्धा आपल्याला या दिवशी चुकूनही नेसायची नाही. बांगड्या घालत असताना त्यामध्ये तुम्हाला काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते देखील पाळायचे आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम तुम्ही काचेच्या लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू शकता, पण मेटलच्या बांगड्या, प्लास्टिकच्या बांगड्या चुकून या दिवशी आपल्याला हातामध्ये घालायच्या नाही. या सर्व नियमांचं पालन हे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. त्याच वेळेस आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो देखील तुम्हाला करायचा आहे. तुम्ही काहीच केलं नाही तरी चालेल, पण हा उपाय नक्की करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर या दिवशी तुम्हाला सर्वात प्रथम काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून आपली रोजची नित्यदेवपूजा झाली की त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करा. थोडीशी हरभऱ्याची डाळ जी आहे आणि थोडीशी मुगाची डाळ जी आहे तर ती तुम्हाला एकत्र भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर एक पोळी चपाती जी आहे तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. चपातीची कणिक मळत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही. साधी पोळी चपाती जी असते तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला भिजवलेली चणा डाळ, हरभरा डाळ जी आहे, हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यावरती थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि थोडंसं खिसलेलं खोबरं असतं तर ते देखील ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं तुपाचं बोट त्या नैवेद्याला लावायचं आहे आणि आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल त्या गायीजवळ जायचं आहे. गाईला सर्वात प्रथम तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. गाईचे चारही पायांवरती तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. तिचे पाय धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला गाईला हा जो नैवेद्य आहे तर तो खाऊ घालायचा आहे. नैवेद्य खाऊ घालत असताना मनामध्ये आपल्याला जय माता लक्ष्मी या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तुम्हाला खाऊ घालायचा आहे हा नैवेद्य. भगवान विष्णू देवांचं स्मरण सुद्धा तुम्ही करू शकता. गाईच्या पाठीला स्पर्श करून तुमच्या मनातील जी काय इच्छा आकांक्षा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. हा नैवेद्य गाईला खाऊ घालत असताना गाईला थोडंसं पाणी सुद्धा आवर्जून पाजायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता जर तुमच्या आजूबाजूला कुठे गाय नसेल तर आपल्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असते तर तिच्या समोर हा छोटासा नैवेद्य तयार करून तुम्ही तिथे ठेवू शकता. काहीची व्यवस्थित गायीची व्यवस्थितपणे पूजा प्रार्थना करून नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर हा नैवेद्य तुम्ही पशु पक्ष्यांना खाण्यासाठी देखील आपल्या टेरेसवरती, गच्चीवरती, पत्र्यावरती ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय करण्याचा आवर्जून वटपौर्णिमेच्या दिवशी प्रयत्न करायचा आहे. प्र उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो लाभ आहे तर तो बघायला मिळेल. घरातील सर्व अडचणी संकटे संपून चोवीस तासात आपल्या मनातील जी काय इच्छा आहे तर ती पूर्ण होतील. मुलांच्या अडचणी संपतील. आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस नक्कीच तुम्हाला अनुभवायला मिळतील. फक्त उपाय करत असताना आपल्या मनामध्ये आपल्याला शंका कुशंका येऊ द्यायच्या नाही. आपण पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.